सावंतवाडी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार दिपक केसरकर एकोणचाळीस हजार आठशे नव्याण्णव मतांनी विजयी. सावंतवाडी मतदारसंघात दिपक केसरकर यांचा विजयाचा चौकार. सावंतवाडी मतदारसंघात शिक्षणमंत्री दिपक केसरकर यांनी तब्बल एकोणचाळीस हजार आठशे नव्याण्णव मतांची आघाडी घेत विजयाचा चौकार मारला. आपल्या सावंतवाडी मतदारसंघावर तब्बल एकोणचाळीस हजार आठशे नव्याण्णव चौथ्यांदा आपले नाव कोरले. पुन्हा एकदा ठाकरे शिवसेनेचे राजन तेली यांना पराभव पत्करावा लागला. राजन तेली यांनी एक्केचाळीस हजार एकशे नऊ मते घेतली, तर अपक्ष म्हणून रिंगणात असलेले विशाल परब यांनी मात्र कडवी झुंज देत तेहतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मते घेत तिसऱ्या स्थानावर राहिले. त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवार अर्चना घारे यांना सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर मतांवर मात्र समाधान मानावे लागले. सावंतवाडी मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया ही चुरशीची पाहायला मिळाली. तब्बल चार बलाढ्य उमेदवार या ठिकाणी उभे असल्यामुळे नेमका कोण विजयी होईल याची उत्सुकता मतदारांमध्ये होती. त्यामुळे लोकांचे लक्ष या निकालाकडे होते. परंतु शिक्षणमंत्री दिपक केसरकर यांनी आपल्या विजयाचा चौकार मारलाच. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध ठाकरे व शिवसेना शिंदे अशी लढत होण्याची शक्यता होती. परंतु दिपक केसरकर यांनी जवळपास ठिकाणी एकतर्फी विजय मिळवला असे चित्र दिसले. शिवसेना कार्यकर्त्यांनी दिपक केसरकर हे विजयी होताच एकच जल्लोष केला. Number one Nirdhar news, Sawantwadi.